नमस्कार, तुमचं स्वागत आहे चैताली's किचन डायरीजमध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर आपण एक रेसिपी बनवणार आहोत. तर त्या रेसिपीचं नाव आहे व्हेज कटलेट. तर त्यासाठी काय काय आपल्याला लागणार आहे इथे आता आपण हे पाहून घेऊया. या ठिकाणी मी तीन बटाटे घेतले आहे, उकडून स्मॅश करून घेतला पूर्ण बटाटा. त्यामध्ये गाजर घेतले, गाजराचा किस केला, त्यानंतर कांदा, नंतर आता पहिले आपण हे सगळे एकत्र करून घेऊया. पहिले आपण स्मॅश केलेले तीन बटाटे घेतले ते टाकून घेऊ सर्वप्रथम. हां, त्याच्यात आपण गाजराचा किस टाकून घेऊ. तुम्ही अजून तुम्हाला आवडते त्या भाज्या टाकून घेऊ शकता त्याच्यामध्ये. कोणी शिमला मिरची पण टाकतंय, त्यानंतर कोबी, पत्ता कोबी पण चिरून, पण मी इथे गाजराचा किस घेतला आहे. वाटाण्याचे बीन्स असले ते ते पण आपण टाकतो. आणि थोडा कांदा टाकून घेऊ आता, लागेल तेवढा. हां, त्यानंतर मिरचीचे का दोन मिरची हिरवी मिरचीचे हे घेतले मी इथे करून काप, ते टाकून घेतले. त्यातच सांबार आणि आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया, हळद, धनजिरे पूड, तिखट. आपण मिरच्या टाकल्या तर तिखट बरोबर टाकायचं लागेल तेवढं. आपण हे एकत्र करून घेऊया सगळं. आपण हे आता सारण एकत्र करून घेऊया, याचा गोळा तयार करून घेऊया. आता हे सगळं आपण सारण एकत्र करून घेतलं. इथे मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे, तर तो मैदा आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि दोन चमचे छोट्या चमच्याने कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, ते पण त्यामध्ये टाकून देऊया. आणि ते पूर्ण एकत्र गोळा अजून पुन्हा करून घेऊया. सारण ते पूर्ण आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याचा असा घट्टसर असा गोळा तयार होते. आता आपण गोळ्या त गोळा तयार करून घेतला सारणाचा. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जसा शेप पाहिजे त्या शेपमध्ये आपण तुम्ही करू शकता. मी इथे गोल शेप केला आणि इथे ब्रेड क्रम्स घेतलेला आहे. ब्रेड क्रम्समध्ये तो थोडा बुडवून बाजूला ठेवून द्यायचा. हां, त्यानंतर असे आपण गोळे करून घ्यायचे. जसे आप शेपचे आपल्याला पाहिजे तशा पाहिजे करू शकता तुम्ही. मी इथे गोल शेपचे करून घेते. मी पूर्ण याचे गोळे तयार करून घेते पहिले.
आपले पूर्ण कटलेट तयार करून घेते आणि मग ते आपण तळायला घेऊ. डीप फ्राय करून घेऊया. या ठिकाणी या ठिकाणी मी संपूर्ण सारणाचे गोळे करून घेतले आहे, गोल असे छान. या ठिकाणी आपण ते तेल गरम करायला ठेवून घेतलं आहे. आता आपण आपण आपले कटलेट डीप फ्राय करून घेणार आहोत. पहिले आपण तेल गरम झालं की नाही चेक करून घेऊया. लहानसा गोळा टाकून झालेला आहे छान ते. आता आपले कटलेट टाकायला सुरुवात करूया. एका वेळेस दोन तीन दोन चार असे कटलेट आपले टाकून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर चार असे डीप फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडनी छान डीप फ्राय करून घ्यायचे. छान दुसऱ्या साईडनी परतून घेतले आहे. आता आपण पलटून घ्यायचे ते. दोन्ही साईडनी छान डीप फ्राय करून घेतले की आपण ते बाहेर काढून घेऊ तेलात. खूप छान लागते कट व्हेज कटलेट आणि लवकर होणारे आहे. दोन्हीकडून पण आपण छान फ्राय करून घेतले आहे. आता आपण हे काढून घेऊया तेलातून बाहेर. आणि आता आपले बाकीचे पण कटलेट मी पूर्ण तळून घेते आहे इथे. तर आपले गरमागरम व्हेज कटलेट तयार झालेले आहे. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत हे खाऊ शकता आणि झटपट होणारे असे कटलेट आहे व्हेज कटलेट. तुम्हाला ज्या भाज्या त्यामध्ये मिक्स करायच्या त्या तुम्ही मिक्स करू शकता. आपण या ठिकाणी एक आता फोडून पाहूया. पाहू शकाल तुम्ही आतून पण छान शिजल्या गेलेले आहे आणि खूप छान लागते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चैतालीस किचन डायरीजला. पुन्हा भेटूया अशा निरनिराळ्या रेसिपीसोबत.